संपूर्ण भारत देशातील गलाई बांधवांचे एकमात्र संघटन अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशन भव्य सत्कार समारंभ सोहळा गुरुवार दिनांक 7/3/2024 रोजी सायंकाळी 5 वाजता आयोजित केला आहे. माननीय अनिल शेठ पाटील, संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष, माननीय अक्षय शेठ अर्जुन गोल्डन मॅन, तेलंगणा राज्य अध्यक्ष, माननीय सचिन मोटे साहेब, आयकर उपायुक्त, मुंबई आधारस्तंभ, माननीय नंदू शेठ अर्जुन, युवा उद्योजक. भव्य सत्कार समारंभ सोहळा. कार्यक्रम स्थळ अर्जुनवाडी, तालुका आटपाडी, सांगली. प्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटील यांचा भव्य लावण्यांचा कार्यक्रम सायंकाळी 7 वाजता. कार्यक्रम स्थळ अर्जुनवाडी, तालुका आटपाडी, सांगली. नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar Atpadi. Galai Samachar YouTube news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Galai Samachar YouTube news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शासनाच्या प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गामुळे जिल्ह्यातील अल्पभूधारक शेतकरी भूमिहीन होणार आहेत. शेतकऱ्यांचे जीवन उद्ध्वस्त होणार असल्यामुळे प्रस्तावित शक्तीपीठ महामार्ग शासनाने रद्द करावा अशी मागणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी गुरुवारी जिल्हाधिकारी यांच्याकडे केली. तसेच शासनाच्या निषेधाच्या जोरदार घोषणाही शेतकऱ्यांनी दिल्या. शक्तीपीठ महामार्गासाठी कोणत्याही परिस्थितीमध्ये जमीन देणार नाही असा पावित्र्यही शेतकऱ्यांनी घेतला. शक्तीपीठ महामार्ग शेत बचाव कृती समितीच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. यावेळी किसान सभेचे प्रदेशाध्यक्ष उमेश देशमुख, नागरिक जागृती मंचचे सतीश साखळकर, स्वाभिमानी पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे, संग्राम पाटील, प्रवीण पाटील, उदय पाटील, मणेराजुरीमधील शेतकरी प्रभाकर तोडकर, सुनील पवार, सुभाष चव्हाण, भाऊसो जाधव, प्रकाश साळुंके, कुमार पवार, अमरदीप यादव आदी उपस्थित होते. या आंदोलकांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात म्हटले की, शक्तीपीठ महामार्ग आटपाडी, कवठे महांकाळ, तासगाव, मिरज तालुक्यातून जात असून या महामार्गात येणारी शेती ही पूर्णपणे बागायती जमीन आहे. जिल्ह्यातील सिंचन योजना पूर्ण झाल्यामुळे शेतकऱ्यांनी स्वतःचे भांडवल घालून जमिनी विकसित केल्या आहेत. त्यामुळे या जमिनींचा भाव गगनाला भिडला आहे. शासनाच्या प्रचलित नियमानुसार शासन रेडी रेकनरचा दर गृहीत धरून या जमिनींचे मूल्यांकन करणार आहे. ऑक्टोबर 2018च्या परिपत्रकानुसार राज्य अगर राष्ट्रीय महामार्गाच्या लगत असलेल्या जमिनीचे मूल्यांकन एक गुणांकाने करण्याचे शासनाचे धोरण आहे. अशा सर्व कायदेशीर नियमानुसार शेतकऱ्यांना महामार्गासाठी जमिनी द्यायला परवडत नाही. काही अल्पभूधारक शेतकरी शक्तीपीठ महामार्गामुळे भूमिहीन होणार आहेत.
बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K10, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध आहे.
पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम 150 भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ॲक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 7875361112 किंवा 9146561112. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 78.
न्यू अमीर मेडिकल्स, औषधे व सौंदर्य प्रसाधने, जनावरांची औषधे मिळण्याचे ठिकाण न्यू अमीर मेडिकल्स, खरसुंडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
सूत्र महोत्सव, 35 वर्षांची अविरत सेवा, 30% पर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक 4/12/2023 ते दिनांक 31/12/2023. नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. जवळे ज्वेलर्स अँड सन्स, मेन बाजारपेठ, आटपाडी. Mobile number 8446321583.
आपलं सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार RCC घराची रचना, आकर्षक 3D व इंटिरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक RCC design, 100% विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number 8308841312. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे.